Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot sankalp news dot co dot in.
नमस्कार. संकल्प न्यूजच्या वतीने Abki bar kaun आमदार या मालिकेअंतर्गत सुरू असलेल्या रणसंग्राम Wai Khandala Mahabaleshwar विधानसभा मतदारसंघाचा याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आणि आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक दिलीप जगताप.
प्राध्यापक नको पुढं बोल.
दिलीप जगताप यांची ओळख वाईला वेगळी करून देण्याची कशी गरज नाही. मूळचे केंजळचे रहिवासी असलेले दिलीप सर यशवंतराव चव्हाणांचं राजकारण ज्यांनी जवळून पाहिलं, किसनवीर आबांच्या अंगाखांद्यावर तर्कतीर्थांच्या सानिध्यात ज्यांची जडणघडण झाली ते दिलीप जगताप. वाईच्या राजकारणाशी त्यांचा अतिशय जवळचा असा निकटचा संबंध राहिलेला आहे बासष्टपासून. त्या दृष्टीने होऊ घातलेली विधानसभा निवडणूक याचं वैशिष्ट्य म्हणजे शिवसेनाची झालेली फूट पक्षामधली आणि त्यानंतर शरद पवार गटामध्ये झालेली उभी फूट, या पार्श्वभूमीवर या निवडणुकीला एक विशेष वेगळं महत्त्व आहे. आणि त्या दृष्टीने राष्ट्रवादीच्या दोन गटात होणार असलेली ही विधानसभेची निवडणूक, सर या निवडणुकीकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
प्रथमतः मी संकल्पाचे आभार मानतो आणि अशोक, मला आनंद होतो याचा की तुझे माझे गेले वीस वर्षाचे मैत्रीचे संबंध आहेत आणि माझे बरेचसे विचार, माझी विचारसरणी आणि तुझे विचार मला माहिती आहेत. त्यामुळे एखादा अपरिचित मुलाखतकार माझी भूमिका घेण्यापेक्षा तुझ्याशी बोलताना मला संवाद साधल्यासारखं वाटेल आणि ते मतदारांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, या निवडणुकीचंच नाही तर एकूण निवडणूक किंवा राजकारण हे विचारांचं असतं, व्यक्तींचं नसतं, विचारांचं असतं. आणि हे विचारांचं राजकारण करणारा एक राज्यशास्त्राचा प्राध्यापक म्हणून नव्हे किंवा नाटककार वगैरे म्हणून नव्हे, तर तुम्ही जो अधोरेखित केलेला आहे Abki बार आमदार कोण पाहिजे त्या मतदारसंघाचा Wai Khandala Mahabaleshwar इथला एक या तालुक्यात जन्म घेण्याचा, म्हणजे विठ्ठलराव जगतापांसारख्या व्यक्तीनंतर बोलतो, या भागाचा हा आत्ता म्हणाल्याप्रमाणे बासष्ट काय सत्तावन्नचे मला आठवणी आहेत की सत्तावन्नला यशवंतराव चव्हाणांच्या विरोधी संयुक्त महाराष्ट्र चळवळ पेटून घेतली होती आणि यशवंतराव काँग्रेसच्या विचाराचे ठाम होते. त्यावेळी आमच्या घरावर अण्णा माझे वडील हे आबासाहेब वीरांचे जीवलग उजवे हात. त्यामुळे मगाशी तू म्हटल्याप्रमाणे शास्त्री व आबा, आता आबा शब्द बदनाम झाला आहे, पण शास्त्री व आबा आणि किसनवीर आबा या दोन आबांच्या जवळ बसून म्हणजे अंगाखांद्यावर म्हटलं चालेल असं भाग्य मला लाभलेला या तालुक्यातला एक मतदार म्हणून मी यावेळेला कोणाला मत देणार आहे हे सांगण्यासाठी आजचा प्रपंच. आणखीन एक स्पष्ट करतो, इथं मला कुठल्याही पक्षाने, व्यक्तीने कुणीही पाठवलेलं नाही. आजपर्यंतच्या बासष्टपासूनच्या प्रत्येक इलेक्शनला मला स्वतःला एक राजकारणाचा अभ्यासक म्हणून प्रत्यक्ष राजकारणात वावरणार, मी थर्ड अंपायर नाही किंवा पत्रकार विचारवंत नाही आहे, या प्रत्येक लढाईत त्या त्या उमेदवाराच्या खांद्याला खांदा लावून महत्त्वाची भूमिका बजावणारा सदुसष्ट, बहात्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव आणि दोन हजार चार ते दोन हजार एक एक प्रत्यक्ष भूमिका रणभूमीवरून युद्ध लढणारा एक कार्यकर्ता आणि प्लस सुदैवाने या भागाचा मतदार म्हणून यावेळी माझं मत कोणाला, अबकी बार आमदार कोण, हे मी स्पष्ट करून सांगेन.
सर, थोडंसं थांबवतो तुम्हाला.
बोल ना.
पंच्याऐंशीपासून आपला जास्त सक्रिय सहभाग या निवडणुकीमध्ये, म्हणजे तुम्ही त्यानंतर तरुण वयातून राजकीय कार्यकर्ता म्हणून काही पक्षांचं काम केलं असेल. पंच्याऐंशीला आप्पांची निवडणूक तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा सहभाग राहिला. त्यानंतर पुन्हा नव्वदला असेल, पंच्याण्णवला असेल, नव्याण्णवला असेल, दोन हजार दोन हजार चारला तर दिलीप सर कुठं अशी एक चौकट छापून आली होती.
पंच्याण्णवला, चारला, बरं, सग सतत सगळ्या. हो,
दिलीप सरांची भूमिका त्या निवडणुकीत काय असणार? त्यानंतर दोन हजार एकोणीस, दोन हजार चौदा या सगळ्या निवडणुका तुम्ही जवळून अनुभवल्या. त्यावेळच्या निवडणुका आणि आजची निवडणुका ह्याच्यामधला काही फरक तुम्हाला थोडासा जाणवतोय?
अरे बापरे. निवडणुकांचं नाही, एकूणच राजकारणातला फरक आहे सांगतो. माझे वडील आमदार होते. माझे वडील महाराष्ट्र आणि देश चालवणारे यशवंतरावांच्या आबांचे डावे हात उजवे हात होते. परंतु अण्णा ज्या दिवशी गेले त्या दिवशी अण्णा शेतातून हरभऱ्याचे बा भरे सायकलच्या मागच्या ह्याला ठेवून घरी आल्याची आठवण आहे. म्हणजे आयुष्यातले इतके वर्ष राजकारण करून सत्तेची म्हणजे सगळी माणसं घडवणारे, म्हणजे आबांचे ते इतके जवळ होते की यादी जर वाचली त्यावेळची तर Wai तालुक्यातून Prataprao Bhosale, Satara D S Jagtap, कराड विलासराव उंडाळकर पाटील, कोरेगाव शंकरराव जगताप, फलटण कृष्णचंद्र भोईटे आणि माण खटाव आजचं आहे तिथून चंद्रहार पाटील, ही तीस पस्तीसची पोरं त्यांनी हे केली होती, आबांकडे पोचवली होती. त्या काळात आबांना सुरेश वीरला कोणी करावं असं वाटत नव्हतं, आमच्या वडिलांचा तर प्रश्नच सोडा. तर हा काळ आणि आजचा काळ मला काय म्हणायचं तुझ्या लक्षात आलंच असेल.
नाही
आजही आपल्या राजकारण हे म्हणजे म्हणतात लोक की जनतेने आम्हाला दिलं, आम्हाला नको होतं. तर जनतेने दिलेलं नाही आहे, विशेषतः तुमचं खासदारपद तरी निदान ते तुम्ही डील करून मिळवलं आहे.
सर, हे सगळा तुम्ही सविस्तर मुद्दे नंतर तुम्ही बोलतालच, परंतु शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये पडलेली फूट.
बरं, हो, मला मी म्हटलं माझा मगाचपासून आहे की एक विचारासाठी मी राजकारण केलं. मी भूमिका मला जी पटते त्या इलेक्शनमध्ये ती भूमिका घेऊन जातो. मग त्यामुळे कोणाच्या मागं आहे, कोणाचा प्रचार करावा लागतो आहे किंवा तो काय लायकीचा आहे किंवा नाही हा विचार करत नाही. ती माझी भूमिका जो उमेदवार घेतो त्या उमेदवाराचं काम या सगळ्या निवडणुकात केलं आहे. आणि कुणाचाही हल्लीच्या भाषेत म्हणतात ना तसा नव्या पैशाचा मी निंदा नाही आहे. मग आजच्या प्रश्नाचं एक बारीक उत्तर आहे की फरक काय पडला आहे. आज विचारानं राजकारण करणारा मी एक कार्यकर्ता म्हणून भूमिकेसाठी काम केलं आणि त्यासाठी प्रत्येक निवडणुकीत ज्यांना माझी भूमिका हवी त्यांना मी केलं. सुदैवानं काय अशोक बोलता बोलता विषय निघाला म्हणून आबांचे आणि अण्णांचे संबंध साठ सत्तावन्नचा काळ, सत्तावन्न बासष्टचा, या काळात यशवंतराव वल्द चांगल्या अर्थानं सुप्रीम महाराष्ट्राचे राजे होते. मला एक सांग, त्यावेळेला जर त्यांनी मराठा समाजाची ढाल करून द्रविड मुन्नेत्र कळघमसारखा प्रश्न काढ पक्ष काढला असता तर मराठा जमात त्यावेळेला, आज मराठ्यांची परिस्थिती वेगळी, पण त्यावेळेला लँड होल्डिंग मराठ्यांकडं होतं. यशवंतराव जर ते राजकारण केलं असतं तर यशवंतराव इथले अण्णादुराई वगैरे झाले असते. पण यशवंतरावांनी तो मोह टाळून शेका पक्षाला विरोध करून congres धरली की ज्या काँग्रेसमध्ये आबांसारखा, रत्नाप्पा कुंभारांसारखा, नरुभाऊ लिमयेंसारखे, आळतेकरांसारखी माणसं आबांनी जात पात न पाहता यशवंतरावांनी जो महाराष्ट्र घडवला, ते घडवलं असल्यामुळं अण्णा आमचे यांच्यामुळं त्या घरात असल्यामुळं मला सगळ्यांचं कारकीर्द जवळून पाहता आली. म्हणजे मला आठवण सांगतो, एकोणीसशे त्रेसष्ट साली आम्ही जेव्हा अण्णा त्यावेळी प्रादेशिक आपल्या ह्याच्यावर अल्पबचत संचालनालयावर त्यांची नेमणूक झाली होती, कारण त्या काळात राजकीय नेत्यांना गव्हर्नमेंटच्या मोठ्या पोस्ट मिळायच्या, त्यामुळे पुण्यात गेलो. तर माझी आठवण अशी आहे की शरद पवार, श्रीनिवास पाटील, विठ्ठल मणियार, शिवाजी ढमढेरे, धनाजी जाधव ही गँग आमच्या पुण्याच्या घरी अण्णांच्या भोवती त्यांचे विचार ऐकायला असायची. शरद पवारांना मी सायकलच्या मागं शिदोरीचे म्हणजे नांदेचे अंक घेऊन काँग्रेसच्या त्यामुळे विचार होते, शिबिरं होती, वाचन होतं, ते त्यांचा काळ मी पाहिला आहे.
शिदोरीचे अंक.
मी प्रतापराव लक्ष्मण पाटील यांचा ज्युनियर म्हणून त्या त्या निवडणुकात त्यांच्यावर काम केलं. नंतर न पुढची जी पिढी आली, मदन भोसले तर माझा Wai कॉलेजचा राज्यशास्त्राचा विद्यार्थी, माझा आवडता मित्र अजूनही, शशी पिसाळ माझा विद्यार्थी, किंवा Makarand Patil, ते नंतर सांगतो, ह्यांचेसुद्धा त्यांचे ते त्यावेळी तरी मला गुरु मानायचे असे, आणि त्यांच्या निवडणुका मी लढलेले. पंच्याऐंशीला आम्ही नव्वदला मदन बरोबर होतो, आपण तात्यांना पाडण्यात सुद्धा. त्यांना जवळून अरे आणखीन कशाला गंमत, रामराजे माझा क्लासमेट फर्ग्युसनचा आणि राजकीय मित्र. ज्या वेळेला रामराजे आमदार झाले, म्हणजे त्यांची प्राथमिक शाळा, त्यावेळेला आप्पाही आमदार होते, त्यावेळेला पंच्याण्णवला पंचेचाळीस आमदार निवडून आले होते अपक्ष. तर त्यावेळेला एकोणीस आमदार गोळा करून एक गट बनवण्यात रामराजेचा उजवा हात म्हणून मी काम केलेलं आहे. आणि त्या रामराजेंनी आम्ही शरद पवारांशी आतून संबंध ठेवून मनोहर जोशींना पाठिंबा देताना त्यांच्याकडून आम्ही कृष्णा महामंडळाची मागणी केली आणि त्या कृष्णा महामंडळ आणण्यात माझा खारीचा वाटा आहे. त्या कृष्णा आज एक धोम बलकवडी वगैरे गोष्टी दिसत आहेत, त्या रामराजेंनी मांडल्या. इतकंच नव्हे तर आपले खासदार माननीय उदयनराजे भोसले हे सत्त्याण्णवला जेव्हा शहाण्णवला जेव्हा भाऊंच्या विरोधी उभे होते त्यावेळेला मला केंद्रावरून घेऊन त्यांनी सातारला त्यांचा प्रमुख प्रचारक म्हणून नेमलं होतं. बरोबर आहे ना महाराज? <laughs> तर हे सगळं मला जवळून पाहत असल्यामुळं आज मी काय भूमिका घेतोय, तुमच्या प्रश्नाचं उत्तर की Wai मतदारसंघात मी काय भूमिका घेतो. Wai मतदारसंघात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझी मूळ लढाई आहे मनुस्मृती वर्सेस भारताची राज्यघटना. आर एस एसचा आणि तथाकथित हिंदुत्वाची दुष्टशक्ती, म्हणजे आज ते सत्यराज म्हणून विरोध करत नाही, मी माझ्या पै राजकारणात मी आहे याचं कारण आर एस एससारखी माझ्या मते, माफ करा, देशविघातक शक्ती जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशाचं भलं होणार नाही. यासाठी प्रत्येक निवडणूक लढलेलं आहे. हा माझ्या सगळ्या निवडणुकींचा राजकीय हे.
तर आज तुम्हाला मग त्यामुळं इथं विचार करता महाराष्ट्राचा, म्हणजे महाराष्ट्रद्रोह जाती मोहळी मला काही त्यात घेणं. आज शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले हे जातीवादी विघातक शक्तींच्या विरोधी लढत आहेत, म्हणून माझा या भूमिकेला पाठिंबा आहे.
सर थोडं थांबवतो.
अगदी.
पवारसाहेब पुलदच्या प्रयोगामध्ये जनसंघाच्या बरोबर गेले होते, मग त्यावेळेस तुमची भूमिका काय राहिली?
हा, त्यावेळेला मी सत्याहत्तरची गोष्ट, यशवंतराव चव्हाण त्यांच्यावर गेले नव्हते, एक बारकावा.
बर,
दुसरी गोष्ट, मी बोलण्यासाठी कोणाला दैवत वगैरे मानत नाही, खरोखर ज्या मानतो ते किसनवीर असोत, माझे वडील विठ्ठलराव जगताप असोत, आणि ज्यांची मी त्रेसष्टपासून ज्यांच्यावर काम केलं ते माझे सिनियर आदरणीय मित्र शरद पवार, हे ज्या वेळेला पुलदमध्ये गेले त्यावेळेला वाईट प्राध्यापकाची नोकरी करणारे दिलीप जगतापनं यांना जर राजकीय विरोध करायचा असेल तर तिथं नोकरी करून चालणार नाही, म्हणून नोकरीचा राजीनामा देऊन दुसरं कुठलंही कारण नाही, मी के बी जमदाडेंबरोबर इंदिरा काँग्रेसबरोबर राहिलो.
अच्छा,
आणि इंदिरा काँग्रेसचा सर म्हणजे माझी मुळं सांगतो, इंदिरा काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून सत्याहत्तर ते चौऱ्याण्णव मी इथला सरचिटणीस होतो. त्यामुळे ते जेव्हा वडील आणि अण्णा आणि मी पंच्याऐंशीला एकमेकांच्या विरुद्ध होतो. पंच्याऐंशीला जेव्हा शरद पवार आमच्या इंदिरा काँग्रेसबरोबर नव्हते त्यावेळेला अरविंद चव्हाण विरुद्ध आप्पांच्या इलेक्शनला आप्पा पहिल्यांदाच होते, त्यावेळेला प्रचंड शक्ती होती की भाऊ खासदार होते, तात्या जिल्हा परिषद अध्यक्ष होते, शंकरराव वाडवे उपाध्यक्ष होते, सर्जेरावसारखा एक बलिष्ठ संघटक हा तालुक्याचा हे होता. तरीही एका पोरानं अरविंद चव्हाण आप्पा होते म्हणून चाचले, फक्त चव्वे चारशे मतांनी पराभव झाला. त्या निवडणुकीत मी शरद पवारांचे विरोधी आणि काँग्रेसबरोबर होतो.
म्हणजे ही विचारधारेची हां
आणि आई हा भूमिका मला व्यक्ती कोणच माया प्रश्नच नाही आहे. पंच्याऐंशीचं ते गंमत सांगतो की त्यावेळेला अण्णा आणि मी समोरच्या स्टेजवर एकमेकांशी भाषणं करायचो आणि जेवायला अण्णा माझ्या घरी असायचे. फक्त आमचं ठरलं होतं की राजकारणी या विषयावर बोलायचं नाही.
राजकीय विषयावर चर्चा करायची
अशी मैत्री, आणखीन उदाहरणं खूप आहे, मदन आहेर पुढं.
नाही. हा
तर माझा तोच बेसिक मुद्दा आहे की भूमिका महत्त्वाची आहे. मग तो पक्ष कुठला आहे आणि उमेदवार कुठला आहे नाही, तो R S S विरुद्ध, घटनेच्या विरोधी नसला तर माझा. मग आज मला म्हणूनच मगाशी म्हटलं उद्धव ठाकरे माझे आहेत, नाना पटोले माझे आहेत, म्हणून शरद पवार माझे आहेत, कारण ते आत्ता भाजपविरोधी कणखरपणे उभे आहेत. आणि आजचा आपके आमदारमधले जे दुसरे उमेदवार आहेत अजित पवार गटाचे, त्यांना म्हणजे माझा पॉईंट आहे, मगाशी चर्चेत स्वतःला म्हटलं एका गोष्ट, प्रिय मकरंद माझा जिवलग मित्र आहे. प्रिय मकरंद, तुला आठवत असेल ज्या वेळेला पंच्याण्णव साली प्रतापराव भाऊंनी मदनसाठी तिकीट आणलं, म्हणजे मला भूमिका म्हणून मान्य नव्हतं, ते तिकीट जर तात्यांना मिळालं असतं तर तुम्ही शरद पवारांच्यावर राहिला असता का? माझं क्लिअर आहे, मी शरद पवार राहिलो. मग अशी मी ते सांगितलंच तुम्हाला की बारामती हॉस्टेलचा किस्सा सांगितलं ना, तर ते मकरंद ची भूमिका आजची मी अरे तुरे म्हटलं तरी खूप जवळ आहे, कारण तुला माहिती आहे संबंध खूप छान आहेत. पण दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळी तशी चूक तात्यांनी केली आणि आप्पांची कारण नसताना टर्म संपवून मकरंदला तिकीट दिलं, क्वालिफिकेशन तो विषय वादाचा आहे. त्यावेळेला मी ज्या मदनशी आणि माझी म्हणजे कडवा विरोध करून त्याला केला होता, त्या मदनच्या बाजूने मी उभा राहिलो, व्यक्ती कोण बघितलं नाही. पुढं एकोणीसच्या निवडणुकीत वीसशे एकोणीसच्या ज्या दिवशी मदन भोसले यांनी ज्या विघातक विचारसरणी म्हणतोय तिच्याशी हात मिळवणी केली, त्यावेळेला मदनशी माझा राजकीय संबंध संपला. फरक असा आहे की मदनला मी आयुष्यभर म्हणजे कधी विरोधी भूमिका कधी बरोबर असं दोन्ही राजकारणाने केलं. मकरंदनी विरोधात असताना सुद्धा, आपल्या मदननी विरोधात असताना सुद्धा माणूस म्हणून आपले जे संबंध आहेत, मैत्री जी आहे, ही मूल्य जपली. यावरच सांगतो, ज्या वेळेला मी म मकरंदच्या विरोधी प्रचार केला त्यानंतर आज या घडीपर्यंत एकच अपवाद वगळता त्याने मी जिवंत आहे का मेलो आहे मी काहीही संबंध ठेवले नाहीत. हा एक वेगळा मुद्दा आहे, तो जाऊ द्या. आजही त्यावेळेला एकोणीस साली ज्या वेळेला मदन तिकडे गेला आणि ह्याच्या माझा काही कॉन्टॅक्ट नसताना मी त्यावेळेला मकरंद पाटलांची भूमिका बरोबर आहे म्हणून न सांगता त्यांचं काम केलं आणि मदनला विरोध केलेला होता, मदनला म्हणजे भाजपला. आज आत्ता मला नेमकं मकरंदला विचारायचं आहे की तुम्ही आज जर शरद पवारांच्याकडे असता त्या गटात आणि तुम्हाला तिकीट दिलं असतं तर मी तुमचं काम केलं असतं.
बर.
मी तुमचं काम करत नाही याचं कारण तुम्ही भाजपबरोबर गेलाय, तुम्ही मोदीबरोबर गेलाय, तुम्ही देशविघातक शक्तीवर गेलाय, म्हणून माझ्या भूमिकेचा ना माझ्या तत्वाचा फुले शाहू आंबेडकरांचा विजय होणार आहे, त्यामुळं आपल्याला दुर्दैवानं पराभूत व्हावं लागणार आहे. आमदार कोण याचं मी एक छोटंसं उत्तर दिलं.
सर, तुम्ही स्पष्ट रोखठोक परखडपणे हे सगळं मांडताय, परंतु पंच्याऐंशीपासून आप्पा अगदी दोन हजार
दोन चार
चारपर्यंत, नाही त्याच्या आधी नव्याण्णवपर्यंत, हां हां नव्याण्णवला जिंकली, हां दोन हजार चार प तोपर्यंत ते आमदार होते.
नाही, नव्याण्णव जिंकली की चारला मिळालं नाही तिकीट त्यांना. हो
तसा मोठा स्पॅन आप्पांना काम करण्याला मिळाला.
हो हो
त्यानंतर एक वर्ष पाच वर्षाची संधी मदनदादा भोसले यांना मिळाली आणि त्यानंतर सलग गेली पंधरा वर्ष Makarand Patil आमदार म्हणून या, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये ना मदनदादांचा गट परत पॉवरफुल राहिला, ना मदन आप्पांचा गट पॉवरफुल राहिला, परंतु बाकी सत्तास्थानं मिळवताना मकरंद आबा पाटील यांचा गट इतका मजबूत झाला या Wai Khandala Mahabaleshwar मतदारसंघात, याच्याकडे आपण कसं बघताल मग?
मला प्रश्न नीटसा कळला नाही. मी सांगतो, मी सांग मी तुम्हाला नाही ठीक आहे, याचं उत्तर एकच, आप्पांना जी आमदारकी मिळाली त्या आप्पांची जी भूमिका मी तुम्हाला सहज सांगितली की पंच्याऐंशी असो नव्वदला असो, लक्ष्मणतात्या पाटील पडलेले आहेत या तालुक्यात, पंच्याण्णवला मदन भोसले पडलेले आहेत, नव्याण्णवला परत म म्हणजे आता गट संपलेला नाही आहे, तो तो विचार संपलेला नव्हता, पण तो विचार संपवला तिकीट बदलाने दोन हजार चारच्या.
आप्पांना वीस वर्षाची म आमदारकी मिळाली असेल. हां, बरोबर, हो,
तेव्हा ह्यांचा गट बीट जे म्हणताय पॉवरफुल वगैरे, तो त्यावेळेला झिरो होता.
हं.
जर प्रतापराव भोसल्यांचे विरोधक नसते लक्ष्मणराव पाटील तर शरद पवारांनी त्यांना जवळ केलं असतं का?
हं.
त्यामुळे तुमचे जे पुनर्जन्म झाला आहे तो शरद पवारांनी तुम्हाला खासदारकी दिल्यामुळं, तेव्हा गट बळकट होणे एक एक पॉईंट. आणि असं एक फेक नॅरेटिव्ह हल्ली बोलतात ना काहीतरी, तसा एक शब्द आहे, तसं म्हणतात की तात्यांना खासदार झाल्यानंतर सातारा जिल्ह्यात शरद शरद पवार फोपावले.
राष्ट्रवादीची ताकद वाढली.
अरे मी सांगितलं ना मगाशी, एकोणीसशे पंच्याऐंशी साली अरविंदसारखा एक पोरगा संपूर्ण एस्टॅब्लिशमेंट त्यावेळची मगाशी मी नावं घेतली त्यांच्या विरुद्ध इतकी मतं मिळवतो, त्यावेळेला त्यांच्या मागं फक्त अरविंदच्या मागं विठ्ठलराव जगताप आणि शंकरदादा पवार होते.
त्या दोघांच्या सगळी त्यावेळची यंग जनरेशन साहेबांवर होती, तेव्हापासून साहेबांची पकड आहे. दो पंच्याण्णवला मदनचा पराभव होण्यात, नव्याण्णवला पराभव होण्यात साहेबांची जी ती शक्ती आहे, जी तात्याची नाही, आप्पाची नाही, भाऊंची नाही, शक्ती ही किसनवीरांची होती. त्यानंतर शरद पवारांची. बळकट होण्याचे कारण आहे आप्पांचा सगळा गट जो आहे, यात एक गमतीदार उदाहरण देतो. भुईंज, बोपेगाव आणि बावधन ही तीन आपल्याकडं त्रिसूत्री माहिती आहेत.
सत्तास्थानं
यातले दोन गट जेव्हा एकत्र येतात तेव्हा तिसरा पडतो. या इलेक्शन्स पंच्याऐंशीला ते तिघही एक होते. नव्वदला आप्पा आणि भाऊ आणि तात्या पडले.
आप एकत्र होते, बरं.
पंच्याण्णवला आतून तात्या आणि आप्पा एक होते म्हणून हे पडले भुईंज. आणि चौऱ्याण्णवला आपल्या चार साली आप्पा आणि मदन एक होते. याचा सगळ्यात महत्त्वाचा साक्षीदार आणि भूमिका करणारा कलावंत मी आहे. तर आत्ताही तुम्हाला माहीत असेल नसेल, पण दोन गट एकत्र झालेले आहेत. त्यामुळं आमदार कोण याचं हे एक उत्तर आहे की जो एकटा पडलेला गट आहे आज, ज्याला तुम्ही टिकला, पॉवरफुल झाला वगैरे वगैरे म्हणताय, तो त्याचं पतन अटळ आहे.
पण सर हे सगळं जरी खरं असलं तरी आत्ताचा नवमतदार
नाही, एक मिनिट. नवमतदार, जुना मतदार, स्त्रिया, दलित असली वर्गवारी मला मान्य नाही.
बरं
एक तर राजकारण कळणार असतो. मी मी सुजानपणे तुम्हाला सांगतो की त्या मतदाराचं मत मी व्यक्त करतो, मी कुठलीही भूमिका घेत नाही. त्या मतदारानं मला आजपर्यंत तू साक्षर आहे, एकही अंदाज मला चुकलेला नाही. हे जनमानस जे असतं ना, त्रेसष्ट साली वाईट कॉलेज निघाले त्यावेळी पोरी शिकल्यात, त्यांची नातवंड आज इंग्लंड अमेरिकेत आहेत. अजून तुमच्या डोक्यात ते स्त्रिया नवऱ्याचं ऐकणार बा, ते काही राहिलेलं नाही. युवक विचार करणारे आणि अंधभक्त असे दोनच प्रकार सध्या आहेत. अन्यथा लोकसभेच्या निवडणुकीत आत्ताच्या Makarand Patil, मदन भोसले म्हणजे गट तुमचं, शशिकांत पिसाळ हे सगळे एक असताना जी सत्त्याण्णव हजार मतं पडली ती जे कुणीही असा नेता नाही, शरद पवारांचे समर्थक म्हणजे काय म्हणतात काँग्रेसचे, हे सगळे एक होऊन यांनी तो घ्या त्यावेळी कुठं जातो म्हणजे हे गट तुमचे.
नाही सर, त्याबद्दल
त्यामुळे लोकांना कळतं हा पूर्ण श्रद्धा असलेला माणूस आहे आणि ते चुकीला चूक म्हणतात बरोबर, पण ते योग्य भूमिकेला जनमानस ते मग ते अमुक खोकी पाठवली मिरवणूक याच्यावर काही नसतं. सगळ्यांनी या निवडणुकीचा विचार सगळ्या मतदारांनी करून ठेवलेला आहे.
पण
आणि त्याची त्याची फलश्रुती शरद पवार जेव्हा येतील त्यांच्या निमित्तानं होईल.
पण सर, आता ही एका बाजूला तुम्ही म्हणता तशी विचारधारेची लढाई आणि एका बाजूला आमदारांकडून कोट्यावधी रुपयांची झालेली विकास कामं, ह्याचा विचार करता कुणाचं पारडं जड आहे?
हो, नाही नाही पण मी नक्की मी सांगतो की विकास कामं शेवटी लोक विचाराचाच विचार करतात. सर्वसामान्य माणसाला मी जसं व्यक्त करतोय तसं व्यक्त करता येत नसेल, पण शरद पवार बरोबर आहेत, मी जे म्हणतोय ते सगळं बरोबर आहे हे त्यांना माहिती आहे. आणि मगाशी म्हटलं की मतदारांनी ठरवलं आहे, मतदारांनी ठरवलं आहे.
मग ही सत्तास्थानं सगळी ताब्यात असल्याचा फायदा काय होतो?
नाही नाही मी तू म्हणतोय, अरे मी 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 मगाशी बोललो का नाही मला माहीत नाही की प्रिय मकरंद हा महाराष्ट्रातच नव्हे तर सगळ्या भारतात ज्यांनी प्रचंड विकास कामं केली आहेत असे आमदार आहेत.
हां हां हां
माझा मुद्दा विकासाचा नाही, म्हणजे विचार सोडूनही इतिहास घडून म्हणजे हे होतं प्रगती, माझी ऐहिक प्रगती किंवा स सडका. उद्या जर आपण मतदानात चूक केली आणि चुकीच्या विचारसरणीला जर आपण निवडून दिलं मित्रांनो, तर अशा वेळेला त्या देशच्या विकासक शक्तीला पराभव करण्यासाठी हे विकास विकास मी इतके कोटी आणले, कोणी आमदार आणतो, विठ्ठलराव जगताप आणि आबांसारखे तुम्ही कॉलेज आणलं का, कारखाना आणला का, आप्पांसारखी सूतगिरणी आणली का, म रामरायासारखं धोंबलकवडीचं पाणी आणलं का? क्रिएटिव्हिटीने तुम्हाला केलेली हे कामं सांगा. एक कारखाना तुम्हाला सांभाळायला गेलं तर त्याला चालवण्यासाठी तुम्ही मोदींचे पाय चाटताय. विकासाचं सांगू नको, मला तत्त्वज्ञानाचं आणि विचाराचं पटतंय. आणि समाज एक राहायचा असेल, माझ्या मुलांना जर चांगलं आयुष्य मिळायचं असेल तर तुम्हाला या शक्तीचा पराभव करायला पाहिजे. पराभव न कराल तर फळं भोगाल.
सर धन्यवाद.
नमस्कार.
आपण अगदी सविस्तर परखडपणे आपली मतं मांडली. पुन्हा एकदा संकल्प न्यूजच्या वतीने आपले मनपूर्वक आभार.
मी अशोक विठापेचन तुझे विशेष आभार मानतो, कारण मी म्हटल्याप्रमाणे तू असल्यामुळं मला माझं मन मोकळं करता आलं.
धन्यवाद.
धन्यवाद.